छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात येत असलेल्या सावडदबारा सर्कलमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारत असल्याचे वास्तव समोर आले आहे. हा परिसर अजंठा पर्वतरांगेतील संभाजीनगर जिल्ह्याचा सर्वात शेवटचा भाग आहे. सध्या पेरणीचा मोसम सुरू झालेला असून बी बियाण्यांसाठी सर्व शेतकऱ्यांना पीक कर्जाची आवश्यकता भासते. परंतु महाराष्ट्र बँक वेळेवर कर्ज शेतकऱ्यांना कर्ज देत नसल्याने स्थानिक शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांच्या या समस्येसाठी शिवसेना उद्धव गटाचे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते यांनी महाराष्ट्र बँकेवर मोर्चा नेऊन आंदोलन करत बँक व्यवस्थापकासह कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या तात्काळ निकाली काढण्याची मागणी बँक व्यवस्थापकांकडे करून याबाबत तात्काळ कार्यवाही न केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. MCN news मराठीकरिता बी एम गुरव, जामनेर.
कर्ज द्यायला पाहिजे, तुम्ही बँकेला नाही म्हणता. किती लोकांना कर्ज दिले, किती लोकांना राहिले?
आपलं सध्या आता आपण रिन्युअलचे काम चालू आहे. आज आजपर्यंत आपले तीनशे एकोणपन्नास लोकांचं चालू खाते झाले. ज्यांनी आपल्याला पैसे भरले त्यांना आपण दहा टक्के वाढीनुसार वापस देतो. आपल्याकडे पूर्ण तेवीसशे त्रेचाळीस खातेदार लोक शेतकरी पीक कर्जाला आहे. आपल्या पूर्ण पंचवीस त्यापैकी तीनशे एकोणपन्नास रिन्युअल झाले.
शूटिंग करतो ते बॅनिंग टच करा मला थोडासा.
रिन्युअलचं काम चालू आहे. रिन्युअलला जे येतील त्या लोकांना आपण दहा टक्के कर्ज वाढवू, शासनाच्या नियमानुसार दहा टक्के वाढ देतोय. त्यानंतर जे काही थकबाकी असतील त्यांना सुद्धा आपण सवलत देतोय. रिन्युअलचे काम संपणार आपण नवीन लोकांची सुद्धा फायदे घेऊन त्यांचं सुद्धा वाटप चालू करणार. आता राहिला विषय रिन्युअलचा. आता इथं बॅनर लावले पाहिजे. रिन्युअल करणाऱ्याला गव्हर्नमेंट शंभर टक्के व्याज सवलत देते. आता आपण इंटरेस्ट सबवेन्शन म्हणून तुम्हाला शंभर टक्के व्याज परतावा आहे. त्याच्यासोबत बँक सुद्धा तुम्हाला दहा टक्के वाढ पीक कर्जामध्ये दरवर्षी करून देते. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला रिन्युअलमध्ये सहकार्य करा.
इकडे सांगा जोडून घे. हो.
आणि आमचं आता वरून असं म्हणणं आहे, आता हे शेतकरी समजून घ्या, नवीन शेतकरी आहे, या शेतकऱ्याला तुम्ही कर्ज देत नाही, त्याला का देत नाही समजून घ्या कर्ज तुम्ही, याच्याकडे कर्ज नाही आहे.
हा नाही नाही आपण आपण नाही म्हटले.
हा
आपलं रिन्युअलचं काम चालू चालू आहे. ज्या लोकांनी आपल्याकडे पैसे भरले, ज्यांनी आपल्याला पीक कर्ज घेतलेलं आहे, त्यांनी आपले पूर्ण व्याजासह मुद्दल भरून दिले. आपण त्यांना दहा टक्केवारी जर सध्या देतो, ते संपल्यावरती आपण हे सुद्धा चालू करणार.
नाही पण ह्या- आता तुम्ही हे शेतकरी आता आपलं आपलं किती एकर जमीन तुमच्याकडे? आता तीन एकर आलं शेत, तो माणूस तुमच्याकडे आठ दिवस समजून शकता, दहा दिवस तुम्ही वरून सांगाल ना, मॅनेजर सांगतो तुम्ही कर्ज द्या, लोकांना कर्ज द्या. आता काही शेतकरी समजून घ्या, आता हे शेतकरी, ह्या शेतकऱ्यांनी काही कर्ज केलं असेल चाळीस पन्नास हजार रुपये, ते थोडीफार वाढ द्या, आमचं ते म्हणणं आहे ना.
नाही, वाढ वाढ देतो ना आपण, वाढ नाही म्हणतो ना आपण.
दहा टक्के वाढ देईन काय साहेब आता?
दहा टक्के वाढ ज्या व्यक्तीचे दहा टक्के वाढ, दहा टक्के ज्या व्यक्तीला वाढ नाही फाईलमध्ये, आता कोणाचं बाबा असेल, ज्या व्यक्तीला फाईलमध्ये वाढ नाही त्या व्यक्तीचे नवीन कागदपत्र.